दाखल होईल काय नवीन विश्वस्त मंडळ असेल?
नाही, मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांची या संदर्भात चर्चा होऊन एक सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा देखील तोच मानस आहे की कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून 2027 पूर्वी शिर्डीचा विकास होणं आवश्यक आहे आणि यदा कदाचित या प्रक्रियेमध्ये थोडा विलंब झाला तर दुसरा काय पर्यायी मार्ग असू शकतो का, या संदर्भात शासन विचाराधीन आहे. शेवटी महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे आणि प्रत्येक व्यक्ती या प्रक्रियेमध्ये येऊ इच्छितो बाबांचा सेवेकरी म्हणून, भक्त म्हणून, आणि म्हणून इच्छुक अनेक आहेत ज्यांना बाबांची सेवा करायची आणि यासाठी जर विलंब यदाकदाचित लागत असेल तर पण विकास कायम राहणे या दृष्टिकोनातून शासन काही निर्णय घेतं का, असा पर्याय आता शासन विचाराधीन आहे आणि मला वाटतं लवकर तो निर्णय होईल.
विश्वस्त मंडळ नसल्याने अनेक निर्णय घ्यायला अडचणी येतात. काय नेमकं?
नाही, आता जे 3 सदस्य समिती माननीय न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निकालानुसार ती नेमली. आज जे ठराव खाली होतात त्या ठरावाला 50 लाखाच्या वरती आर्थिक तरतुदीच्या मंजुऱ्या हे माननीय उच्च न्यायालयाकडे घेऊन जाव्या लागतात. माननीय उच्च न्यायालय अनेक वेळेस त्यांची इच्छा असून देखील इतक्या न्यायालयीन केसेस त्यांच्या पुढे असतात की बऱ्याचशा सुनावण्या होतात, पुढची तारीख पडते आणि म्हणून न्यायालय व्यस्त असल्या कारणाने या गोष्टी करणं त्यांना थोडंसं शक्य होत नाही. यावर माननीय उच्च न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान देखील माननीय न्यायाधीश महोदयांनी देखील हा विषय मांडला की तूप खरेदी करणं, तेल खरेदी करणं हा न्यायाधीशाचा रोल नाही. आम्ही फक्त त्या ठिकाणी 3 सदस्य समिती नेमलेली आहे, त्यांनी तो कारभार पाहावा. पण ओझरचा उल्लेख जरी त्यांनी केला असेल पण न्यायालयाची भूमिका सदैव सकारात्मकच राहिली, पण वेळेअभावी हे निर्णय न झाल्यामुळे अनेक निर्णय प्रलंबित राहत आहेत आणि म्हणून मधला मार्ग आपल्याला 3 सदस्य समिती आणि विश्वस्त मंडळ हा जो काही प्रवास आहे याच्यामधला काय अजून मधला मार्ग निघतो का या संदर्भात शासन विचार करेल.
विश्वस्त मंडळ जर होणार असेल तर पूर्वी दोनच पक्ष होते, मात्र महायुतीत आता तीन पक्ष आहेत, त्याची कुठेतरी अडचण निर्माण होईल भविष्यात.
नाही, आता शेवटी लक्षात घ्या की मी स्वतः या माझं व्यक्तिगत मत आहे की विश्वस्त मंडळ नेमत असताना पक्ष न पाहता ज्या लोकांना खरंच बाबांच्या सेवा करायची इच्छा असेल, जे खरंच सेवा करतात, जे दर गुरुवारी येतात, त्यामध्ये स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात असला पाहिजे, कारण की ग्रामस्थांचं फार मोठं योगदान या मंदिर आणि शिर्डीच्या विकासासाठी राहिलेलं आहे. तर पक्षाचं नियम न लावता जी काही संख्याबळ आहे त्या संख्याबळामध्ये स्थानिकांना जास्तीत जास्त प्राधान्य मिळावं हे माननीय पालकमंत्री महोदयांचा उद्देश आहे. त्यामध्ये शिर्डी आणि नंतर राहता तालुका, नंतर अहिल्यानगर आणि नंतर महाराष्ट्र असा विचार व्हावा अशी आम्ही मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे.
ग्रामस्थ आणि साई संस्था हे एकत्र आले तर शिर्डीचा विकास होऊ शकतो आणि त्यासाठी sujay vikhe हे उत्तम पर्याय अध्यक्ष म्हणून अशी देखील चर्चा आहे. तुम्ही इच्छुक आहात?
नाही, बाबा, माणसाच्या इच्छा आकांक्षा फार असतात, त्या बोलून पूर्ण होतील अशातला भाग नाही. श्रद्धान सबुरी बाबाचा संदेश घेऊन मला विश्वास आहे आमचे नेते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या यावर की जे ते निर्णय घेतील ते निर्णय शिर्डीच्या विकासासाठी योग्य राहील असा निर्णय ते निश्चित होईल.
तुमच्या नावाची जी चर्चा आहे ते तुमचं मधलं जे वाक्य एकदा भाषणातलं व्हायरल झालं होतं, पुनर्वसन करा, त्यामुळे ते जोडलं जाते
नाही, आता ठीक आहे, ते त्याचे वेगळे अर्थांतर काढतात. तडे साहेब म्हणतात राज्यसभेत पाठवू, कोणी म्हणते विधान परिषद घ्या, कोणी म्हणते. माझ्या मागणीवर नसतं, ती मार्मिकतेमध्ये मी बोललो. मी आहे त्या पक्षाच्या संघटनेच्या जबाबदारीमध्ये समाधानी आहे. संघटना वाढवायची आहे आणि 2029 या लोकसभेची तयारी, शिर्डी लोकसभा आणि अहिल्यानगर याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे.
साहेब, दादा, सहकार टिकला पाहिजे असं अनेक वेळा आपण म्हणतो, कारण सहकाराची चळवळ मुहूर्तमेढच आपल्या लोणीतून झालेली आहे.
गावात.
तर अशा सहकाराच्या ज्या निवडणुका, जसे संगमनेर कारखाना असेल, प्रवरा कारखाना असेल, कसं बघता या निवडणुकाकडे?
नाही, सहकार टिकला पाहिजे, पण तो सहकार योग्य पद्धतीने चालू आहे का नाही या दृष्टिकोनातून विपक्ष असणं फार आवश्यक आहे. प्रवरेला असला पाहिजे, संगमनेरला असला पाहिजे.